शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं गजानन महाराजांचा प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विविध ठिकाणच्या मंदिरात भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रम पार पडले. यावेळी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात गर्दी झाली होती. शाहूवाडी इथल्या गजानन महाराज मंदिरात डॉक्टर जे बी पाटील यांच्या हस्ते गजानन महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. मलकापूरमधील महादेव टेकडी इथल्या मंदिरात अनंत भोसले यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. शाहूवाडी आणि मलकापूर इथं गजानन महाराज यांच्या मूर्तीची टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. भैरेवाडी इथं संजय कांबळे यांच्या वतीनं साईबाबा मंदिरात महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तहसीलदार रामलिंग चव्हाण, ॲडव्होकेट सुरेश खोत यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप झालं. मलकापूरमध्ये सौते इथं मठाधिपती रामदास महाराज यांनी भाविकांना मार्गदर्शन केलं. रवी जोशी, सुबोध कुलकर्णी यांनी मंत्रपठण केलं. डॉक्टर गजानन पाटील, अंकुश महाराज, शिवाजी भोसले, किशोर तोडकर, मंगेश विभूते, अनंत भोसले, अनिल सणगर, भुवनेश नागवेकर, दीपक देशमाने, राजू देशमाने, मधुकर तोडकर यांच्यासह भक्तगण उपस्थित होते.